पांढरकवडा येथे राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन. दिनांक 27 डिसेंबर 2023 पासून विदर्भ राज्य आंदोलन समिती द्वारे नागपूर येथील संविधान चौका माजी आमदार श्री ॲडव्होकेट वामनराव चटप यांचे नेतृत्वात स्वतंत्र विदर्भ राज्याची निर्मिती करा. वीज निर्मिती ही विदर्भात होत असल्याने येथील ग्राहकांना विजेचे दर निम्मे करा. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी छत्तीसगड राज्यात हमी भावापेक्षा 40% जास्त भाव देऊन धानाची खरेदी, तर मध्यप्रदेशात हमीभावात 30% जास्त भाव देऊन गहू खरेदीची घोषणा नुकत्याच संपलेल्या निवडणूक प्रचारात केली. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही सीसीआयद्वारे कापसाचे हमी भावापेक्षा 30% जास्त भाव देऊन खरेदी करावी. या व इतर मागण्यांसाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाचे समर्थनार्थ रस्ता रोक आंदोलन दिनांक 30 डिसेंबर 2023 ला दुपारी 1 वाजता राष्ट्रीय महामार्गावर पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ येथे करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर महिला सह शेतकरी युवक मोठ्या संख्येने सहभागी होते. या आंदोलनाचे नेतृत्व विदर्भ राज्य आंदोलन समिती जिल्हाध्यक्ष कृष्णराव भोगांडे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र झोटिंग, नारायणराव चितामवर, मंजुषा तिरपुडे, शेख अयूब यांनी केले. आंदोलनात मधुसूदन कोवे, सोनाली मरगडे, अक्षय महाजन, आशिष निमरड, पवन गमे, निलेश द्वरे, मारुती गडपेल्लीवार, हनुमंतू राजनलवार, ठाकरे सर, राऊत सर, श्रीधर ढवस, नितीन ठाकरे, पप्पू रेकुलवार यांच्यासह शेतकरी युवक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी होते. राष्ट्रीय महामार्ग 20 मिनिट रोखून धरला. शेवटी पोलिसांनी आंदोलकांना अटक करून रस्ता मोकळा करण्यात आला. रवी गुरनुले, तालुका प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
1953 Nagpur करार अनुच्छेद 10 अनुसार विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे घेण्यात येतो, जेणेकरून विदर्भातील बेरोजगारांचे प्रश्न असतील, वेगळ्या विदर्भाचे असतील, विदर्भावर होणारा अन्याय, हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरिता सगळे मंत्री लोक नागपूर येथे उपस्थित होतात आणि कुठल्याही प्रकारचा प्रश्न न सोडवता, विदर्भाच्या बाबतीत विचार न करता, या मंत्र्याच्या डोक्यावरती एक केससुद्धा नसतो, त्याचं 500 रुपयाचं कंगव्याचं बिल काढतो आणि जनतेचा पैसा उधळीच करतो. 1953 नुसार 1953 नागपूर करारानुसार विदर्भातील तरुणांना 23% नोकऱ्या देण्याचं मान्य केलेलं होतं. त्यामध्ये दिल्या फक्त 7% नोकऱ्या, 4 लाख नोकऱ्या पळवलेल्या आहेत. त्यामुळे विदर्भामध्ये बेरोजगारांची फौज तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे उच्च पदाधिकाऱ्याच्या सुद्धा 23% नोकऱ्या देण्याचे मान्य केलेलं होतं आणि दिल्या फक्त 2%. आमचा विदर्भाचा पदवीधर झालेला तरुण हा आमचा मुलगा आहे. त्यानुसार विदर्भातील तरुणांना पश्चिम महाराष्ट्रातील सगळे उच्च पदाधिकारी या खुर्चीवर बसलेले आहेत आणि विदर्भाचा तरुण हा चौकीदार आणि शिपायाच्या रूपात कामं करतो आहे. हे आमच्या विदर्भासाठी शर्मेची बाब आहे. त्यानुसार 23% विकास कामाचा निधी हे मान्य केलेलं होतं. त्यामधून सिंचनाचे 75,000 कोटी रुपये पळवले हे सिद्ध झालेले आहे. त्यामुळे 32 वर्षापासून गोसीखुर्दसारखं धरण हे अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही. त्याचप्रमाणे सगळ्या विभागाचे मुख्य खाते नागपूर येथे आणण्याचं मान्य केलेलं होतं. फक्त आणलं वन विभागाचं खातं, सगळी खाते मुंबई येथे निर्माण करण्यात आलेले आहे आणि विदर्भावर अशा पद्धतीने अन्याय करण्यात आलेला आहे. त्यामुळे मी नागपूर कराराचा विरोध निषेध करतो आणि या सरकारचा विरोध करतो आहे. जय मानव, जय प्रजा, जय विदर्भ.
मॅडम, अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे गेल्या 50 वर्षापासून महाराष्ट्र सरकारचं संपूर्ण लक्ष मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, बारामती आणि इकडे विदर्भाची अवस्था मात्र हरिश्चंद्र तारामती. कारण सिंचन भ्रष्टाचार झालेला आहे विदर्भात, त्याची चौकशी होत नाही. बेरोजगारांना रोजगार मिळत नाही, पुणे मुंबईला जावं लागते. इकडे विदर्भाची लोकसंख्या कमी होत आहे. मुंबईवरून विदर्भाचा कारभार सांभाळणे म्हणजे उंटावर बसून शेळ्या राखण्यासारखी अवस्था आहे विदर्भाची. आज विदर्भात शेतकऱ्यांच्या समस्या, बेरोजगारांच्या समस्या भरपूर प्रमाणात आहेत, परंतु हे सरकार जे आहे हे विदर्भावर सातत्यानं अन्याय करत आहे. त्यामुळे या सरकारचा मी निषेध करतो आणि हा विदर्भ वेगळा होईपर्यंत आम्ही थांबणार नाही, आमचा संघर्ष सुरू राहील असं जाहीर करतो.
विदर्भ राज्य आंदोलन समितीचे सर्वेसर्वा आदरणीय चटप साहेब यांनी वेगळा विदर्भ झाला पाहिजे यासाठी नागपूरच्या संविधान चौकामध्ये हजारो कार्यकर्त्यांसह ते उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणाला महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष मी मंजुषा तिरपुडे आणि संस्थापक अध्यक्ष अय्यूब शेख साहेब यांचा जाहीर पाठिंबा आम्ही त्यांना जाहीर करतो. आणि आम्हाला आमचा वेगळा विदर्भ का हवा आहे? कारण आमच्या विदर्भाच्या वाटेला आलेलं आहे नक्षलवाद, आमच्या विदर्भाच्या वाटेला आलेलं आहे कुपोषण, प्रदूषण, आमच्या विदर्भाच्या वाटेला आलेलं आहे शेतकरी आत्महत्या, कमी झालेले लोकप्रतिनिधी आणि म्हणून हे सगळ्यांचा परिणाम आमच्या विदर्भाच्या विकासावर होतो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विदर्भामध्ये 70% कोळसा आहे, वीज निर्मिती 17% होते, 54% वनसंपदा आहे, 84% खनिजांची संपत्ती आहे. म्हणजे सगळ्या राज्यांना आम्ही पुरून उरू इतकं विदर्भाला भरभरून मिळालं असताना आमच्या विदर्भ विकासाच्या बाबतीत मात्र भकास आहे. इथल्या स्थलांतरांचा प्रश्न आहे की इथले बेरोजगार तरुण, आपल्याला माहिती आहे आमच्या विदर्भामध्ये 3 लाख बेरोजगार तरुण आहेत, 3 लाख. दर वर्षाला 1 लाख शेतकरी आत्महत्या करतायत, पण तरी या बाबींकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. आताच आपल्याला इथे अधिवेशन झालेलं आहे. अधिवेशनामध्ये सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींनी, विदर्भाच्या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा विदर्भाच्या विकासाचा मुद्दा मांडलेला नाही आहे. विदर्भाकडे असं सपशेल दुर्लक्ष केले जात आहे. आता ते आयुब साहेबांनी सांगितलं की 5 रुपयाचा कंगवा 500 ना हा 5000 रुपयाला दिला जातो. अनुच्छेद 3 नुसार विदर्भ राज्य निर्माण करणं हे संसदेचा आणि केंद्राचा विषय आहे. म्हणजे यात दोष केंद्राचा आहे, यात दोष आमच्या लोकप्रतिनिधींचा आहे की ते इथल्या जनतेची मते घेतात आणि सपशेल त्या मतदारांकडे दुर्लक्ष करतात आणि कुठलाही विकासाचा मुद्दा, म्हणजे इथले लोकप्रतिनिधी झोपा काढत आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि कलम 3 जे आहे या 3 नुसार हे झालंच पाहिजे. 1953चा जो नागपूर करार आहे त्या नागपूर करारामध्ये असलेल्या गोष्टींची पूर्तता अजून झालेली नाही आहे. त्यामुळे नागपूर कराराची होळी करण्यासारखं, आंदोलन करण्यासारखं काम आम्हाला या विदर्भ राज्य आंदोलन समिती, मानव समितीतर्फे करावं लागत आहे. आमच्या बेरोजगार तरुणांकडे सपशेल दुर्लक्ष होत आहे. रोजगार बंद आहे, नोकऱ्या बंद आहे, त्याच्यामुळे इथला बेरोजगार तरुण हा निराशेच्या गर्तेत लोटल्या जात आहे. निराशेच्या गर्तेत तो व्यसनाच्या आहारी जात आहे. प्रसंगी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल आमचा तरुण या ठिकाणचा उचलत आहे. स्थलांतराचा प्रश्न आहे. सगळ्या नोकऱ्या, सगळ्या कंपन्या ह्या विदर्भातून पश्चिम महाराष्ट्राला जात आहेत आणि इथे विदर्भातली सगळी गावं ओसाड पडत आहेत आणि या ओसाड गावांमुळे विदर्भाच्या विकासाकडे दुर्लक्ष होत आहे, म्हणजे लक्ष देत नाही आहे. म्हणजे सगळ्यात जास्त कापूस आमच्याकडे होतो, सर्वात जास्त तूर आमच्याकडे आहे, सर्वात जास्त वीज आमच्याकडे आहे. वीज आम्ही विदर्भात सगळ्यात जास्त वीज निर्मिती होते, फायदा पश्चिम महाराष्ट्राला होतो आहे आणि विजेचा दर सगळ्यात जास्त आम्ही भरायचे. कोळशाचं उत्पादन इथे सगळ्यात जास्त होत आहे आमच्या विदर्भामध्ये आणि दम्याचे आजार आमच्या विदर्भवासियांना. हा अन्याय आहे आणि हा अन्याय दूर झालाच पाहिजे. म्हणून विदर्भ राज्य आंदोलन समिती, मानव समितीचा पाठिंबा संपूर्णपणे या आंदोलनाला आम्ही देतो आहे. आणि विदर्भ
मुद्दे आलेले आहे, पण मला महत्त्वाचं हे सांगायचं आहे की या विदर्भात विपुल वनसंपदा आहे, जैविक विविधता आहे, भरपूर प्रचंड पर्जन्यमान आहे आणि ऊर्जा स्रोत एवढा असताना आत्ताच ताईंनी किंवा सगळ्यांनी सांगितलं की या विदर्भाच्या वाट्याला मात्र आत्महत्या आणि आत्महत्या थांबता थांबत नाही. आणि विदर्भासाठी एक बुजगावनं दिलं वैधानिक विकास महामंडळ अनुशेष भरून काढण्यासाठी, पण खरंच अनुशेष भरून काढल्या जात आहे की कोणाच्या तरी मलिंदाखान्याचं एक षडयंत्र तयार होत आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी होत असताना वास्तविक वऱ्हाड म्हणजे सोन्याची खाण मानल्या जात होतं आणि आज आत्ताच माहीत आहे, म्हणजे भरपूर वनसंपदा, जैविक विविधता आणि ऊर्जा स्रोत असताना मात्र आमच्या विदर्भाला आत्ताच गोसीखुर्द प्रकल्पाचा आता उल्लेख केला की दोन पिढ्या आमच्या बर्बाद झाल्या, पुढच्या कुठं राहिल्या असत्या. तर हे सगळं जर पाहिलं आणि विशेष म्हणजे नेत्यांकडे असं लक्षात येते की नेते इथे असेपर्यंत विदर्भ विदर्भ करतात, पण महाराष्ट्र लेवलवर यांची गेली उंची म्हणा किंवा पद मिळालं एखादं की मात्र हळूचकन विदर्भाला बगल देतात. तर आता काळाची गरज आहे, बेरोजगार आहे, अनेक प्रश्न आहे. आता विशेष म्हणजे पुन्हा एक जाणवते, इथं सगळे आकडेवारीनं बोलणारे लोक आहे, विद्वान लोक आहे, मी सामान्य म्हणून बोलतो की आमच्या विदर्भामध्ये जे वनसंपदा आहे त्या वनसंपदेचा कोटा, याचा वनसंपदेच्या कोट्यावरती मात्र प्रोजेक्ट मात्र तिकडे होते, इकडची वनसंपदा दाखवते आणि महाराष्ट्राच्या इतर भागात मात्र मोठमोठे प्रोजेक्ट उभे करतात. आम्ही बेरोजगार आणि त्यांचे मात्र प्रचंड संपत्ती वाढणं, अशा प्रकारचा असमतोल. आता दुसरा पर्याय नाही, एकच उपाय आहे, विदर्भ वेगळा होणे. जय विदर्भ.
की स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी आणि विदर्भ हा राज्य पहिले स्वतंत्र होतं, परंतु त्याच्यानंतर महाराष्ट्र नवीन राज्य निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये विदर्भाचा भाग विलिनीकरण झालं. परंतु आपल्याला स्वतंत्र विदर्भ राज्य याच्यासाठी पाहिजे आहे की स्वतंत्र छोटं छोटं राज्य जर समजा निर्माण झालं तर आपल्या राज्याचा विकास होईल, आपल्या राज्यामध्ये असणारे जे काही बेरोजगारी आहे हे दूर होईल, इथपर्यंत ठीक आहे. परंतु आंदोलन करण्याचा उद्देश काय आहे, तर त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये विदर्भ राज्य आंदोलन समिती सातत्यानं कमीत कमी 15 वर्ष झाले की ह्या आंदोलनामध्ये स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी करत आहे. आणि आज 27 डिसेंबरला आमच्या राज्याचे नेते, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेते माननीय वामनराव चटप साहेब यांनी नागपूरला हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी उपोषण, आमरण उपोषण केलेलं आहे. आणि नेत्यांचा आदेश आहे की संपूर्ण विदर्भामध्ये जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय आंदोलन झालं पाहिजे. 27 तारखेला ज्या दिवशी नागपूरला आंदोलन झालं, त्याच दिवशी 28 तारखेला आमचं राळेगावला आंदोलन झालं, त्याच्यानंतर यवतमाळला आंदोलन झालं, त्याच्यानंतर पांढरकवड्याला झालं. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण 16ही तालुक्यामध्ये हे रस्ता रोकोचं आंदोलन जे आहे हे वरिष्ठाच्या आदेशानुसार आपण करून राहिलेलो आहोत. आणि हे आंदोलन जर समजा आपलं होत असेल तर हे आंदोलन हे जनतेसाठी करून राहिलो, स्वतंत्र विदर्भ राज्य निर्माण व्हावं याच्यासाठी करून राहिलेलो आहोत. आणि म्हणून याच्यासाठी ही माहिती आमची सर्व पत्रकार बंधूंनी घेतली, त्याच्यामुळे पत्रकार बंधूचं सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार मानतो.